ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
आगामी महापालिका स्थानिक निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत बरीच मोठी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असून दुसरीकडे काका पुतण्या एकत्र येण्याबाबतही अनेक कयास बांधले जात आहेत. दोन्ही राष्ट्रवादीतील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते अजित पवार आणि शरद पवार यांच्या एकत्र येण्याबाबत आशावादी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त दोन्ही गटाकडून कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्यासोबत जाण्याच्या चर्चांवर सुप्रिया सुळे यांनी सूचक शब्दात दिलेले उत्तर चर्चेचा विषय ठरत आहे. हा माझा निर्णय नाही, हा पक्षाचा निर्णय आहे. कुठल्याही सशक्त लोकशाहीमध्ये आणि त्यातच शरद पवार यांच्या कामाची पद्धती तुम्ही सर्वांनी 6 दशके पाहिली आहेत. शरद पवार जो काही निर्णय घेतात किंवा जे काही मार्गदर्शन करतात ते लोकशाही पद्धतीनेच होते. त्यामुळे जो पक्षाचा निर्णय असेल तो निर्णय पक्षाच्या शेवटच्या कार्यकर्त्यांच्या विश्वासात घेऊन आणि कार्यकर्त्यांच्या मनात जे असेल तोच निर्णय पक्ष घेईल. आम्ही कोणताही निर्णय वैयक्तिक घेत नाही. त्यानंतर आता वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी होताना सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा याचबद्दल भाष्य केलं आहे. दरम्यान एका बाजूला पक्ष एकत्रित येण्याबाबत चर्चा सुरू असताना सुप्रिया सुळे यांनी ठेवलेल्या व्हॉट्सअप स्टेटसचीही बरीच चर्चा होऊ लागली आहे. आपली बाजू कितीही खरी असली तरी आपल्यावर अन्याय होतो त्यावेळी आपण काहीच करू शकत नाही, असं सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या स्टेटसमध्ये म्हटलं आहे. यावरही सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली. ते माझे वैयक्तिक मत आहे. माझ्या आईने मला सल्ला दिला, तो मी माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवला, असं सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं.